मित्रांनो नमस्कार, कशा आहात सर्वजण? आता आमच्या तर इकडे चाललंय कोथिंबीर उपडण्याचं काम आणि पेंड बांधण्याचं काम पण चाललंय. आता न्यायचं बाजारला, विकायचं. अं, शेतकरी आहे हो शेठ, शेतीच्या कामाची लाज नाही वाटत आपल्याला. मित्रांनो कशी आहे, मस्त आहे का कोथिंबीर? एक नंबर कोथिंबीर आहे अशी. तुमच्याकडे काय रेट चालू आहे भाव, कमेंट करून सांगा. इकडे बघा असं मस्तपैकी कोथिंबीरचं काम चालू आहे. तिकडे हो का उपडण्याचं काम चालू आहे बघा. आता झालंय दोन चार मड्या झाल्या, आता राहिलं थोडंसं, आता थोडंच होईल, एक अर्ध्या पाऊण तासामध्ये काम होतंय आता आपलं पण. झाले आता उपण असं राहिलेलं आहे थोडं काम. तर पेंडा कसं बांधतात मित्रांनो, कमेंट करून सांगा. असंच असतंय का कसं असतंय पेंडा? असंच बांधतात ना, असंच जुडा करून चुकतंय का कुठं बांधायचं? आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करा मित्रांनो, लाईक करा, आपले ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आता आपण उतर उघडत आहे कोथिंबीर, तर अशी पूर्णपणे कोथिंबीर उपलली आहे आणि इकडे असं मस्तपैकी इकडे चुड्या बांधणं चालू आहे.
चला घरी, मग तुम्हाला चिठ्ठी लिहून देतो.
आता इकडे उपड हे उपड, चल लवकर लवकर उपड, चल चांगलं उपड, खुड देऊ नको हा.
ए आदर्श कुठं चालले? कुठं आलं याची इथं?
इथं असं मस्तपैकी मित्रांनो उपडलेलं आहे कोथिंबीर. इकडं काही अशी उपडून ठेवलेली आहे, इकडं इकडं काही अशी उपडून ठेवली आहे आणि इकडे चारा वगैरे आहे आपला.
तर चला
इकडे सध्या असं उपडण्याचं काम चालू आहे. बरोबर ठेवा.
बरोबर.
फायनली आता आपण कोथिंबीर काढलेली आहे आणि आपण जाणार आहे आता भाजी मार्केटला विकण्यासाठी. अशी मस्तपैकी अशी कोथिंबीर आहे आपली, एक नंबर अशी कोथिंबीर आहे बघा, पाहू शकता तुम्ही. असं चुडे बांधून ठेवलेले आहेत इकडे पूर्णपणे असे मस्तपैकी उपडण्याचं काम चालू आहे. कोथिंबीर इथं अजून एवढी आहे. अरे बरंच आहे ताडे अजून हे.
हा, बरंच आहे ना अजून आता.
हम्म
अंकल बघ ये कुठं आलंय.
खुडलं तेवढी खुड दे, जास्त चुकून लावू नको खाली बुडायला.
बुडातून उपडल्यावर चुकल तर लागतेच की.
झडकायचं चुकोल.
इकडं मेथी आहे, मेथी काय काढायची नाही सध्या, घरीच खायची मेथी वगैरे तरी.
अंकल, ते विराजाचं आहे बघ अंकल.
हा बघ, जोरात असं काढायचं नाही, स्लो मध्ये.
विराजाचं होय.
हा हा मग ते राहू दे, ते आपल्याला घरी घेता येते नंतर कधी मध्ये भाजीला, त्याचं काय अडचण नाही.
विराजाचं.
हा व्यवस्थित आहे, एका साईडला दूर ठेव, त्याच्यावर नको आता, दुसरी तच ठेव कुठं साईडला, इकडे ठेव साईडला असं, म्हणजे एकावर हे झालं की हे झाले.
आणि तो व्हिडिओ करू की ते काम करायचं बघ.
<laughs> आ, करतो की चल की.